मुंबईत घर घेण्याचं स्वप्न पाहताय? थांबा, तुम्हाला माहिती आहे का, हे स्वप्न पूर्ण करायला फक्त पैसाच नाही तर वेळेचा आणि शांततेचाही मोठा खर्च होतो. चला जाणून घेऊया तुमच्या स्वप्नातील घराची खरी किंमत काय आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि स्वागत आहे तुमचं Bol MH या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. मुंबई स्वप्नांचं शहर, पण याच शहरात आपलं स्वतःचं घर असावं या स्वप्नाला एक अगडबंब किंमत आहे. आज आपण याच किमतीची गोष्ट करणार आहोत. कशी एका येवल्याशा शहराची महाकाय मुंबई झाली आणि या बदलाने सामान्य मुंबईकराच्या खिशावर आणि आयुष्यावर काय परिणाम केला हे पाहूया. मित्रांनो, आजची मुंबई तुम्ही पाहताय ती काही फक्त 7 बेटांची इवलीशी मुंबई राहिलेली नाहीये, ती आता महाकाय झालेली आहे. 100 वर्षापूर्वी म्हणजेच 1907 मध्ये इथे मालमत्ता दर इतके कमी होते की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. पण आज त्याच मालमत्तेचे दर हजारो पटींनी वाढले आहेत. आणि ही वाढ फक्त महागाईमुळे झालेली नाहीये, तर मुंबईच्या आर्थिक संरचनेत झालेल्या बदलामुळे झाली आहे. एकेकाळी एक लहान बंदर असलेल्या या शहराची आता आशियातील सर्वात मोठी आर्थिक राजधानी बनली आहे. आणि त्यामुळे जमिनीला आता फक्त राहण्याची जागा नाही, तर ती एक अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान गुंतवणूक मानली जाते. पण यामुळे सामान्य माणसाचा संघर्ष वाढला आहे. मुंबईच्या अवाढव्य दरामुळे शहराच्या केंद्रस्थानी घर घेणे आता जवळपास अशक्यच झालंय. आणि यामुळे लोक घरांसाठी मुंबई महानगर प्रदेशाकडे म्हणजे MMR कडे धाव घेत आहेत. याचा परिणाम काय झाला? प्रभादेवी, वरळीसारख्या ठिकाणी जिथे दर 60,000 प्रति वर्गफूट होते, तिथे कल्याणमध्ये तो दर 4,800 पर्यंत खाली येतो. ही 10 ते 12 पटींची तफावत आहे, ही जी दाखवून देते की मुंबईचा विस्तार हा भौगोलिक नाही, तर तो आर्थिक असमानतेचा परिणाम आहे. आपल्या सोयीसाठी आपण मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटला 5 गटांमध्ये विभागून घेऊया. पहिला गट तो म्हणजे अतिउच्च प्राईम गट. यात वरळी, प्रभादेवी हे सगळे गट येतात. इथे दर 60,000 प्रति स्क्वेअर फूट पर्यंत पोहोचतात आणि ही घरे फक्त जागतिक गुंतवणूकदार किंवा उच्च उत्पन्न असलेल्या गटांसाठीच आहेत. दुसरा गट पडतो तो म्हणजे उच्च प्राईम गट, वांद्रे, सांताक्रूज सारखी ठिकाणं. इथे दर 50,000च्या आसपास आहेत. इथे कनेक्टिव्हिटी चांगली आहे आणि त्यामुळे मागणी जास्त आहे. तिसरा गट जो आहे तो प्राईम म्हणजे मध्यम प्राईम गट म्हणूया, बोरिवली, कांदिवली सारखी ठिकाणं. म्हणजे इथे जुन्या इमारती आणि नवीन इमारती यांच्या दरामध्ये खूप फरक आहे. चौथा जो गट आहे तो नवी मुंबईचा. नवी मुंबई आता परवडणारा पर्याय राहिलेलाच नाहीये. वाशी, नेरूळमध्ये आता मुंबईतील काही उपनगरांइतकेच दर आता पोहोचलेत.
पाचवा गट म्हणजेच परवडणारा सीमावर्ती क्षेत्र. कल्याण, द्रोणगिरीसारख्या ठिकाणी आता सामान्य नागरिकांना घर घेणं शक्य आहे, पण याची एक मोठी किंमत आहे. कल्याण किंवा द्रोणगिरीमध्ये तुम्हाला कमी दरात घर मिळेल, पण त्याचबरोबर येतो तो म्हणजे मोठा, सर्वात महत्त्वाचा वेळेचा खर्च. याचा अर्थ तुम्हाला कामावर पोहोचण्यासाठी रोज 3 ते 4 तास प्रवासात घालावे लागतील. हा वेळ तुमच्या जीवनाची गुणवत्ता कमी करतो. पण फक्त खरेदीची किंमतच नाही, तर घराच्या मालकीचा खर्च सुद्धा वाढलाय. सरकारने 10 वर्षापूर्वी रेडी रेकनरचे दर वाढवल्यामुळे मालमत्ता करामध्ये 15 ते 20% वाढ झाली आणि या वाढीमुळे ज्यांनी अनेक वर्षापूर्वी घर घेतलंय त्यांनाही आता जास्त कर भरावा लागतोय. सरकार 500 चौरस फुटाखालील घरांवर कर माफी देऊन दिलासा तर देत आहे, पण मोठ्या घरांसाठी हा खर्च वाढत आहे. यासोबतच मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क हा एक मोठा अडथळा आहे. समजा 1 कोटीच्या घरासाठी 5 ते 6 लाख रुपये फक्त सरकारी शुल्क भरावे लागतात. मित्रांनो, मुंबईतील real estate बाजारपेठ हे आर्थिक विषमतेचं मोठं एक उत्तम उदाहरण आहे. एका बाजूला काही लोक हजारो कोटींच्या मालमत्तेचे मालक आहेत, तर दुसरीकडे पाहिलं तर सामान्य नागरिक घराच्या स्वप्नासाठी दररोज मोठा संघर्ष करीत आहे. मुंबईचे भौगोलिक शरीर वाढत आहे, पण त्याला कार्यक्षमतेने जोडणे हे सरकारसमोरचं मोठं आव्हान आहे. जोपर्यंत जलद कनेक्टिव्हिटी उपलब्ध होत नाही, तोपर्यंत कमी दरातील घरांसाठी लांबच्या प्रवासाची किंमत ही द्यावीच लागेल. तुमच्या मते मुंबईची ही अगडबंब वाढ योग्य आहे का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या आवडत्या चॅनलला म्हणजेच Bol MH चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.